नमस्कार मंडळी, वात्रटायनमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. तिकडं संसदेचं आणि इकडं महाराष्ट्राचं विधिमंडळाचं अधिवेशन सुरू झालं. संसदेचं अधिवेशन लोकसभेपुरतं संपलं, पण या दोन्ही अधिवेशनामध्ये एक गोष्ट नक्की लक्षात आली की तिकडं NDAला आणि इथं महायुतीला या निवडणुकीत छोटासा फटका बसल्यामुळं म्हणा किंवा विरोधकांची ताकद वाढल्यामुळं म्हणा, पण त्यांनी दंगा सुरू केला आहे. पण एक लक्षात घ्यायला हवं की दोन्ही ठिकाणी एक गोष्ट दिसली की केंद्रामध्ये नरेंद्र मोदी आणि महाराष्ट्रात एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे वाघ जखमी झालेत आणि मूळ वाघापेक्षा जखमी वाघ हा जास्ती खतरनाक, जास्ती धोकादायक असतो. मोदींचं अधिवेशन तिकडं संपलं. लोकसभेतले जे विरोधी पक्षनेते आहेत राहुल गांधी यांचा उल्लेख नरेंद्र मोदींनी बालबुद्धी असा केला आणि खऱ्या अर्थानं बालबुद्धीचे पायगुण देशाला पाहायला मिळाले. फक्त दंगा आणि दंगा करायचा हा एकमेव एजेंडा दोन्ही ठिकाणी राबवण्यात येणार हे आता 5 वर्ष ठरलंय दिल्लीमध्ये, इथं तर इलेक्शन होतील. आणि या सगळ्या गोंधळामध्ये आपल्या 240 खासदारांना कसं वागायचं, काय करायचं हा मूलमंत्र मोदींनी आपल्या भाषणातून दिला. विरोधकांचं तिथं काहीही चाललं नाही. राज्यसभेमध्ये तर त्यांना सभात्याग करण्याशिवाय आज काही दुसरं सुचलंच नाही. इकडे महाराष्ट्रात दोन्ही हाताने शंख करणारे विरोधक आहेत. त्यातून विधान परिषदेतले विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तर शिवीगाळ सुरू केली. म्हणजे माणसाचा तोल गेल्यानंतर माणूस जे करतो नेमकं तेच अंबादास दानवेंनी केलं. आणि हे सगळं देशातले सगळे मतदार, सगळा समाज टीव्हीवर बघत होता. आता दोन्ही ठिकाणी विरोधकांच्याकडं बोंबाबोंब करण्यापलीकडं काहीही हातात राहिलेलं नाही आहे आणि याची खात्री पटली संपूर्ण जगाला. बघा, मोदींचा आत्मविश्वास आणि आक्रमकपणा पाहून एका दिवसात मुंबई स्टॉक एक्सचेंज सेन्सेक्स पहिल्यांदाच 80,000 पार झाला. म्हणजे गुंतवणुकीला आपला भारत हा अतिशय योग्य आहे हे गुंतवणूकदारांना पटलं. निफ्टीनं पण उच्चांक गाठला. आधीच्या 2 टर्ममधील प्रगतिशील धोरणं आणि उपाययोजना अजून जोमाने मोदी सरकार राबवणार आणि तिसऱ्या टर्ममध्ये भारताचा जो आर्थिक विकास साधायचा आहे आणि भारताला जगातील तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनवायचं आहे, ते मोदींचे स्वप्न निश्चितपणे पुरे होणार आहे. मंडळी, आजचा मोदींचा आक्रमकपणा आणि तिकडं एकनाथ शिंदेंचा आक्रमकपणा पाहिला तर हे दोन्ही जखमी वाघ विरोधकांना घायाळ करून टाकणार आहेत, हैराण करून टाकणार आहेत. विरोधी पक्षांपुढं केवळ आता यांच्या घोषणांना, यांच्या डायलॉगबाजीला बाकं वाजवून साथ देण्यापलीकडं काहीही नाही आणि हातात काही नसल्यानंतर सभात्याग हे अगदी आवडीचं हत्यार उचललं जाणार ही सुद्धा काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. तर हे दोन्ही जखमी वाघ आता एवढ्या जोमानं प्रगती करतील, एवढ्या जोमानं निर्णय घेतील आणि संपूर्ण जनता, संपूर्ण समाज, मतदार अवाक होऊन त्याकडे पाहिल याची खात्री आहे. महाराष्ट्रात निवडणुका येऊ घातल्यात, केंद्रातल्या झालेल्या आहेत, मोदी 5 वर्ष हलत नाहीत आणि महाराष्ट्रात त्यांना येण्याशिवाय आता पर्याय नाही. त्या दृष्टीनं त्यांनी आता वेगवेगळ्या स्कीम सुरू केल्यात, वेगवेगळ्या योजना सुरू केल्यात. आणि एक लक्षात घ्या, परवा मी म्हणलं होतं की भारतीय जनता पक्षाचे साथीदार आणि संघ परिवार सत्ता नसताना आरामात 5-10 वर्ष सत्तेबाहेर राहू शकतो, पण काँग्रेसचे साथीदार आणि काँग्रेसचे सर्व पक्ष सत्ता नसेल तर अक्षरशः तडफडत बसतील अशी त्यांची अवस्था आहे. आणि त्यातून मग शिवीगाळ, सभात्याग, बाहेर काहीतरी नॅरेटिव्ह पसरवणे आणि सभागृहात न बोलता पत्रकारांशी बोलणे हे त्यांनी आता एक नवीन स्कीम सुरू केलेली आहे. पाहूया आता काय काय होतंय ते. पण हे जखमी वाघ विरोधकांना परवडणारे नाहीत हे मात्र निश्चित. तर मंडळी, ही झाली आजची पार्श्वभूमी. आता एका आजची vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे इंडीचा सुरू दंगा, जखमी वाघांशी पंगा. इंडीचा सुरू दंगा, जखमी वाघांशी पंगा. संसद नाही तर विधिमंडळ, इंडीचा नुसताच दंगा. जखमी झालेल्या वाघांशी उघडपणे घेतलाय पंगा. तिकडं NDA वाले, इकडं महायुती सत्ताधारी. तिकडं NDA वाले, इकडं महायुती सत्ताधारी. राहुलचे बाउन्सर्स शिव्याधारी अंबादास नामधारी.
मोदी शिंदेंना काम न करू देण्याचा हिय्या मनाशी. ऐका, मोदी शिंदेंना काम न करून देण्याचा हिय्या मनाशी, पुढील निवडणुकीच्या फडात गाठ मात्र जनाशी. दोन्हीकडे सत्तेवरचे वाघ जबरदस्त जखमी झालेत. खतरनाक हल्ले आता विरोधकांच्या नशिबी आलेत. शेवटी काय, चक्क 5 वर्षे हातात, NDA तर सुसाट सुटणार. 5 वर्षे आहेत मोदींच्या हातात, चक्क 5 वर्षे हातात, NDA तर सुटसाट सुटणार. सत्ताधाऱ्यांच्या नावानं आपटल्यानं डोकी फुटणार. पंतप्रधान मोदींना राहुल तर बालबुद्धी बच्चा वाटतो. पंतप्रधान मोदींना राहुल तर बालबुद्धी बच्चा वाटतो. शिंदेंच्या मते कागदी वाघ बारामतीचे तळवे चाटतो. तर मंडळी, ही होती आजची vatratika. आपण नेहमीच छान प्रतिसाद देता, त्यामुळं आधी प्रथम धन्यवाद. vatratika नेहमीप्रमाणे लाईक करा, इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. चला उद्या भेटूया. खूप खूप आभार.